धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या बभळाज गावामध्ये सोपान भील यांच्या स्वयंपाकघरातील भांड्यांच्या रॅकमध्ये कोबरा जातीचा अतिविषारी साप आढळून आल्यानं संपूर्ण बभळाज परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बभळाज गावात राहणाऱ्या सोपान भील यांच्या पत्नी स्वयंपाकघरात असताना यावेळी त्यांना भला मोठा कोबरा जातीचा साप रॅकमध्ये आढळून आला. यावेळी प्रसंगावधान राखत सर्पमित्र मुक्तार फकीर यांना पाचारण करण्यात आल्यानंतर त्यांनी काही वेळातच या कोबरा जातीच्या सापाला पकडून ताब्यात घेतलं. हा इंडियन कोबरा जातीचा अतिविषारी साप असल्याचं यावेळी सर्पमित्रांनी सांगितलं असून सर्पाला काही वेळातच नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. मात्र घरामध्ये अतिविषारी साप आढळून आल्यानं संपूर्ण बभळाज परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सर्पमित्रांकडून करण्यात आलं आहे. योगेश पाटील, Maza Maharashtra News, बभळाज. सोनगीर पोलिसांनी गुटखा माफियांना दणका दिला असून सोनगीर फाट्याजवळ सापळा रचत 26,81,440 रुपयांचा मुद्देमाल वाहनासह सोनगीर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मोहम्मद समीम इदू खान राहणार हाजीपुरा उत्तर प्रदेश, पवन जयभगवान शर्मा राहणार हरियाणा अशी आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी त्यांनी गुटख्याचा माल कुठून आणला, कुठे घेऊन चालले होते याचा तपास सोनगीर पोलीस करत आहेत.
गुप्त बातमीदाराकडनं सचिन कापडणीस, प्रभारी अधिकारी, सोनगीर पोलीस स्टेशन यांना अशी एक बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमधून एक गुटख्याचा मोठा कंटेनर आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये येत आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी 5:30 वाजता आपण सदरचा कंटेनर अडवला असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला <coughs> जवळजवळ 27 लाखाचा माल मिळालेला आहे ट्रक धरून. त्याच्यामध्ये राजनिवास पान मसाला, जाफरानी तंबाखू आणि हा अशोक लेलँडचा कंटेनर असा एकूण 27 लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इदू खान, हा राहणारा उत्तर प्रदेश रायबरेलीचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी राज्य हरियाणा येथील राहणार आहे. त्यांनी आत्ता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमधून उचललेला आहे. आता तपासामध्ये निष्पन्न होईल की हा माल एक्झॅक्टली कुठून आणला होता आणि कुठे नेणार होता. आपण संबंधितांना देखील आरोपी याच्यामध्ये करत आहोत.
दरम्यान सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे, सहाय्यक उपनिरीक्षक Kiran Rajput, police head constable Yusuf Shaikh, Harish Gathari, Pankaj Chavan, Amrish Sanap, Jagdish Ahire यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या काही महिन्यांपासून धुळे शहर परिसरातून दुचाकी चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. काही दिवसांपूर्वी शहरातील स्वामीनारायण मंदिर परिसर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स आणि इतर ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी झाल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. दिवसागणिक या तक्रारी वाढत असल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या घटना गांभीर्यानं घेत तपास सत्र युद्धपातळीवर राबवायला सुरुवात केली. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी पंकज सुभाष नलावडे, सूरज तानाजी गवळी या दोघांनाही ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवल्या असता त्यांनी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. हे चोरटे तोंडाला मास्क लावून मास्टर चावीचा वापर करत दुचाकी चोरत असल्याचं यावेळी पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने NCBच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर 265/23 हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्या इकडनं एकूण आपण 20 मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण 13 ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 7चा आपण आता बेराबोट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला 2 गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.
दरम्यान या चोरट्यांनी चोरी केलेल्या दुचाकी विक्री करण्यासाठी राहत्या घरी आणि पांझरा नदी किनारी असलेल्या नकाने रोड परिसरातील काटेरी झुडपात लपवून ठेवल्या असल्याचं समोर आल्यानं पोलिसांनी लाखो रुपये किमतीच्या 20 दुचाकी हस्तगत केल्यात. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Hemant Borse, police head constable Machhindra Patil, police head constable Yogesh Chavan, police head constable Pralhad Wagh, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, Nitin Divase, Amol Jadhav यांचं पथकानं पार पाडली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये असलेल्या मनियार कॉलनी ते कुल्फी कारखान्यापर्यंतच्या रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम शाह यांच्या हस्ते पार पडला. नागरिकांनी केलेल्या तक्रारींची दखल घेत हे रस्ते काम करण्यात आलं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आशियाना कॉलोनी में एक बेहतरीन 25 लाख रुपए के रोड का, कंक्रीट रोड का यहाँ पर उनके भाई सलीम शेख साहब इनके हाथों से लोकार्पण सोहळा किया गया और इस बस्ती में काफी दिक्कत परेशानी थी और एक बेहतरीन रोड को यहाँ पर मुकम्मल करके लोगों की खिदमत में आज 25 लाख का कंक्रीट रोड ये पेश किया गया. आज उसका लोकार्पण सोहळा आमदार साहब के भाई सलीम शेख साहब ने अपने मुबारक हाथों से करके लोगों की रोड खुला किया.
दरम्यान धुळे महापालिका क्षेत्रामध्ये मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत हे रस्ते काम करण्यात येत आहे. दरम्यान यावेळी सलीम शहा, शाहिद बेग, माजी नगरसेवक साबीर सय्यद, साजिद साई, मौलाना शकील, डॉक्टर शराफत अली, छोटू मच्छीवाले, बबलू शेख, हाफिज शेख, इद्रिस शेख यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.